काही झालं, गाड्या बसा लागली.
हाताला नको, धक्का लागून देऊ खाली.
नाही ना. नाही आणू, गाडीवाला आणू ना, असं नंतर फिट करू.
थोडं चढा यायला सारखं झाला.
लय जुना आहे तो.
थोडं वर्ष झालं
त्र्याण्णव, तीस वर्ष झाले, तीस.
आता हे चालू राहते मी.
थोडी.
तीस वर्ष झाले ना.
छत्रपती
महाराज की जय. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, कोण म्हणतात देत नाही?
लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आणि सांगायचं, तीन व्हॅलिड झालेले काळेगावात ओबीसीचे तीन Bhandarge व्हॅलिड झालेले. जरी गैरसमज असेल कोणाचा की मिळत नाही आणि आपल्याला हे आरक्षण मिळालेलं आहे आणि राहिलेल्या बांधवासाठी जरांगे पाटलाचं जे उपोषण चाललेलं आहे आणि या उपोषणामध्ये त्यांची तब्येत खालवलेली आहे, तरी आपल्याला पांडुरंगाला आपण आत्ताच महाआरती करून साकडं घातलेलं आहे की बाबा या तपस्वी व्यक्तिमत्वाला उदंड आयुष्य लाभू दे आणि उदंड आयुष्य लाभणार आहे आणि सरकारला सद्बुद्धी देऊन राहिलेल्या लोकांसाठी सगळे सोयऱ्याचा आदेश आणि मराठवाडा गॅजेट लागू करावी, हीच आमची माननीय मुख्यमंत्री एकनाथजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना कळकळीची विनंती आहे. आणि अशा या योद्ध्यासाठी आपण सर्वांनी प्रार्थना केलेली आहे. तरी आपण इथं आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
थांबा एक मिनिट, वरून व्हिडिओ घ्या नाही असं.